आज आपण खरवस बनवूयात. दूध, चीक, गुळाचं प्रमाण अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. वड्या एकदम घट्ट पडलेल्या आहेत. समजा चीक हा तिसऱ्या चौथ्या धारेचा मिळाला तर वड्या ह्या थोड्याशा मऊ आणि बिलबिलीत होतात, पण चवीला चांगल्या असतात. मी पहिल्या धारेचा चीक वापरलेला आहे, त्यापासून अगदी वड्या घट्ट मिळालेल्या आहेत. चला तर आपण सुरुवात करूया. फुल फॅट म्हशीचं दूध हे अर्धा लिटर घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त दूध घ्यायचं. एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ बारीक कापून घेतलेला आहे. गुळाचे जास्त मोठे खडे ठेवायचे नाहीत, गूळ विरघळायला वेळ लागतो. आता हा नेहमीचा साधा गूळ घेतलेला आहे, चिक्की गूळ वगैरे घ्यायचा नाही. थोडंसं मिक्स करूया आणि दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. गूळ विरघळायला देऊया थोडा वेळ. सतत ढवळत आता गूळ विरघळून घेऊया. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता गुळाचे जर खडे खाली राहिले तर खालीच गूळ विरघळतो आपण उकळायला ठेवल्यानंतर, आणि खाली गोड राहील आणि वरती सपक राहील, त्यामुळे गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे फुलपात्र घेतलेलं आहे नेहमीच आपलं वापरातलं. आता आपण जो म्हशीचा चीक आहे तो गाळून घेऊया. हा पहिल्या धारेचा चीक आहे, एकदम दाट आहे हा. आता पहिल्या धारेचा जर चीक असेल तर तो घट्ट असतो. समजा तुम्हाला दुसऱ्या धारेचा चीक मिळाला तर दोन वाटी घाला. हा पहिल्या धारेचा आहे त्यामुळे घट्ट आहे अगदी, मी एकच वाटी वापरलेला आहे. म्हस व्याल्यानंतर जसजसे दिवस जातील तसतसं आपल्याला चीक पातळ मिळत जातो. पहिल्या दिवशीचा चीक हा घट्ट मिळतो. चीक दुधाबरोबर मिक्स करून घेऊया. हा साधारण पिवळ्या रंगाचा दिसतोय, एकदम पांढरा नाही आहे आणि वाटीला असा राहिलेला आहे हा. एकदम चिकट असल्यामुळे खूप घट्ट आहे हा चीक, एकदम दाटसर आहे हा. मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार वेलची, जायफळ किंवा सुंठ पावडर टाका. सुंठ पावडर पाव चमचा, जायफळ थोडंसं किसून टाकूया. मिक्स करून घेऊया. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पाणी उकळल्यानंतर आपलं चिकाचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी जायला नको अशा पद्धतीने ठेवायचं. खूप जास्त पाणी घातलं तर पाणी उकळेल आणि पातेल्यामध्ये जाईल. तर ह्या आपल्या पातेला आपण ठेवलेलं आहे, याच्यामध्ये पाणी जायला नको. आता हे अर्ध्यापेक्षा पण खाली गेलेलं आहे पाणी. याच्यावर एक झाकण ठेवलेलं आहे आणि दगड ठेवूया. खलबत्त्यातला दगड ठेवलेला आहे हा. पुन्हा याच्यावर एक झाकण ठेवूया आणि वीस मिनटं आपण शिजवून घेऊया. मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं वीस मिनिटांसाठी. आता मध्ये मध्ये झाकण काढून बघायचं नाही, वाफ जाईल याच्यातली. वीस मिनिटानंतर मी एकदा चेक केला होता खरवस घट्ट झालाय का. त्याच्यानंतर दोन ते तीन मिनिट गॅस चालू ठेवला आणि वाफ साठल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता अर्ध्या तासासाठी आपण थंड करून घेऊया. अर्ध्या तासानंतर खरवस अगदी व्यवस्थित थंड झालेला आहे. त्याच्यामध्ये वाफ साठवली होती, वाफ साठल्यामुळे आतल्या आत खरवस शिजतो आणि झाकण उघडायचं नाही, तसाच वाफेवर शिजू द्यायचा. आता उघडून बघूया आपण.
थंड झालेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी साठतं, हे गुळाचं पाणी साठलेलं असतंय किंवा दुधामध्ये थोडं पाणी असेल तरी पण पाणी साठतं ह्याच्यामध्ये. तर हे आपण वरचा वरचा काढून घ्यायचा, पाणी टाकून द्यायचं. हे वड्या एकदम एक जीव एक संघ झालेल्या आहेत, कुठेही पोकळ नाही आहेत. मस्त चिकाचा खरवस आपला तयार आहे.